तर रामराम मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर पुरंदर तालुक्यामध्ये असा भव्य दिव्य असा वीर गावामध्ये मोठा जल्लोषात आज पार पडला. 10 दिवसाची यात्रा होती मोठी. तर आम्हाला एक बैलगाडी मालक भेटले, यात्रेला आले होते. दादा, तुमचं कुठलं गाव कुठलं?
माझं गाव पारवडी, भोर तालुका.
पारवडी गाव, भोर तालुक्यात.
हो.
हा, कधीपासून यात्रेला येता?
आम्ही हे म्हणजे आमच्या 2-3 पिढ्या झाल्या.
हा, 2-3 पिढ्या तुम्ही जत्रेला येता.
हा, यात्रेला येतो.
हा, काय नाव काय तुमचं?
माझं नाव विशाल लिमन.
हा, विशाल लिमन. तुम्ही आता कधी आलेला तिकडे?
आता एक 4 दिवस झाला आलेलो.
4 दिवसाचा मुक्काम असतो. कसा असतो मुक्काम म्हणजे?
अगदी आनंदात.
हा.
आम्ही बैलगाडी घेऊन येतो सगळी फॅमिली.
हा.
नाही का, म्हणजे आपलं घरच्या घरी राहतो.
घरच्या घरी.
हा.
जेवणा खावण्याचा तुम्ही बनवता का?
सगळं हाताने बनवून येतं सगळं.
हा. देवाचा उत्सव किती दिवस असतो?
तो 15 दिवसाचा असतो.
हा, काय सांगाल, आजचा उत्सव झाला तर काय त्याबद्दल काय सांगाल? आता 10 दिवस जो उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा झाला, अनेक गावा बाहेरची लोक आली.
हो, खूप म्हणजे आमच्या गावातल्या पारवडी गावातल्या जवळजवळ 25 बैलगाडी आल्या होत्या.
खूप पारवडी गावातली 25 बैलगाडी आल्या.
हा, आमच्या एका गावातल्या.
हा हा हा
तर खूप आनंद म्हणजे नाही का, खूप आनंद असतो.
हा. आणि कसं असतं, कोणाचा नवस असला काय असला तर बकरा वगैरे कापतात.
हा, ज्याचा म्हणजे ज्याचा नवस असतो त्यांचे बकरे वगैरे असतं नाही का.
हा हा हा
तर आपलं ते गोपळ असतात.
हा. बकरा असलं म्हणजे जत्रा मोठ्या प्रमाणात होते आणि एवढा आनंद असतो की सर्व पै पाहुणे, सर्व रावळे सगळे एकत्र येऊन
हो, लय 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 लांब लांबचे लोक येतात.
लय लांब लांब ते येतात आणि एकत्र आनंदाने उत्सव असा आनंदाचा असा एकमेव असा होत असेल की उत्सव की वीर गावात.
हो, एकत्र आनंदात आनंदाचा उत्सव असतो तो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ना आता एकमेव आहे की वीर यात्रा.
हा, वीर यात्रा, वीर यात्रा.
खूप गर्दी.
हा, देव साक्षात काशीवरून वीरला आले इथे.
काशीवरून वीरला आले.
हा, आणि स्वयंभू इथे स्थापना झाली त्यांची. हा, लय जागृत देवस्थान आहे आणि गुलालात माखून आजचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला.
लय जागृत देवस्थान.
आणि आज आपापल्या घरी लोक आली होती, 4-4 दिवस राहिली, ते आता जात आहेत.
हो, 4-4 दिवस राहिले. आता परतीचा प्रवास चालू आहे.
आता परतीच्या प्रवासाला चालू आहे. धन्यवाद जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल.
हो, धन्यवाद.